यांनी स्वामी अण्णा दुबे यांचे जिवलग मित्र, स्वर्गीय स्वामी अण्णा दुबे यांचे जिवलग मित्र यांच्याकडून माझ्यासाठी एक हजार रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. मोनू दिल्ली महेंद्र गायकवाड अंदर आइए, जल्दी आना पड़ेगा आपको, चलो जल्दी. नवनाथ राठोड यांच्याकडून देवा गुंजाळला पाचशे रुपयाचं बक्षीस. आजर अहमद पटेल यांनी स्वर्गीय स्वामी अण्णा दुबे यांचे जिवलग मित्र आहेत, त्यांनी माझ्यासाठी पाच एक हजार रुपयाचे बक्षीस दिले. अजहर अहमद पटेल साहेब, मी आपला आणि तुमचे मित्र स्वामी अण्णा दुबे यांचा खूप खूप आभारी आहे. हा,
फैसल
स्वर्गीय स्वामी अण्णा कचरू दुबे यांचे स्मरणार्थ हर्षदी माता व्यायामशाळेनं मानाची गदा दिलेली आहे. देवा गुंजाळे आपलं बक्षीस घेऊन जावं.
ओय का फिरा रे?
गंगाधर गुंजाळे यांच्याकडून देवा गुंजाळेला पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
ओय का फिरा?
देवा कुणा इम्रान पटेलचं बक्षीस कुणाला? जैन जय हिंद चव्हाण यांच्याकडून इम्रान पटेलला शंभर रुपयात बक्षीस आलं. इम्रान आपलं बक्षीस घेऊन जावा. हो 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 हो.
संख्या नाही. काय हो बेटा? हा हा दिगो दिगो ओ बारीक पट्टा खडा है दिगो शिवाजी दिगो धरो. हा
मैदानाची शिस्त इथं मोडत माणूस सोडा, पाखरूवरून जाऊ शकत नाही, हिंमत नाही कुणाची तशी चुकीचं काय करायचं. तिथं न्यायदान करणारी माणसं आहे, न्यायदेवता आहे, निपक्षपातीपणानं निर्णय दिला जातो.
ए चिंपेक ए चबरे ए काका इधर है.
महेंद्र गायकवाड आत या.
चंबक चंबक.
अतुल दुधे आणि कृष्णा चव्हाण यांच्याकडून देवा गुंजाला शंभर रुपये बक्षीस. गणेश भाऊ बारेकर यांच्याकडून पाचशे रुपये देवा गुंजाळला बक्षीस आलेले. देवा आपलं बक्षीस घेऊन जा रे बाळा. विजय वारा आकड्यावर आलाय. महाराष्ट्रात वाशिमचं नाव करायला लागला. या कुस्ती क्षेत्रात फार मोठा दबदबा निर्माण करतोय. अनेक वादळी कुस्त्या करून चर्चेत आलेला पोरगा. देवाकडून माझ्यासाठी बक्षीस.